कराडकर यांच्या हस्ते नवागतांचं स्वागत. सातारा नगरीला अशा वैभवशाली पाठशाळेची परंपरा आहे. याच विशुद्ध परंपरेतील एक दर्जेदार नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा कोडोली. शिक्षणाची गंगा ज्या भगीरथांनी महाराष्ट्रात आणली, त्यांनी समाजाला यथाशक्ती एका बिंदूपर्यंत आणून सोडलं आहे. तेथून पुढील रेषा काढणं ही आजच्या शिक्षकांची, शाळांची जबाबदारी आहे. ही जबाबदारी यशस्वीपणे ठेवणारी, पेलणारी जीवन शिक्षण माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे भाई, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय संतोषजी पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी, दिल्ली शाळा नुसते स्कूल किंवा विद्यालय नाही. नामदार श्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत. संतोषजी पाटील, जिल्हाधिकारी, सातारा. लोकराज्याच्या विकासात्मक वाटचालीचे वाकबगार माननीय श्री महेशराव शिंदे, उपाध्यक्ष, कृष्णा खोरे विकास महामंडळ यांचं स्वागत श्रीमती याशनी नागराजन, मुख्य कार्यकारी अधिकारी करतील. लोकराज्य उच्चाधिकाऱ्यांच्या शुभेच्छा आणि प्रेम हक्काच्या माणसांचं. एकनाथराव शिंदे भाईसाहेब, धडधडणारं धैर्य आणि स्फूर्तीदायक चैतन्य. प्रवेशोत्सव स्वागत समारंभाचं निमित्त झालं आणि मना स्वराज जाधव, वेदांत संकपाळ, वरद साळुंखे, तन्मय येवले, केदार सुरेश जगदाळे, नवोदय विद्यालय प्रवेश साठी निवड, इयत्ता पाचवीतील विद्यार्थी याच विद्या मंदिराचा आणि सैनिक स्कूलच्या प्रवेश परीक्षेतून निवड स्वरांजली बबन पाडेकर, इयत्ता पाचवी. या विद्यार्थ्यांच्या गौरवानंतर सातारा जिल्हा परिषदेनं निर्माण केलेल्या दिनदर्शिकेचं विमोचन, लोकार्पण, प्रकाशन जिल्हा परिषद सातारा शिक्षण विभाग प्राथमिक यांनी शैक्षणिक दिनदर्शिका उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य या धुरीणांच्या हस्ते, महाराष्ट्र नेत्यांच्या हस्ते संपन्न व्हावा.
विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त झाला. माननीय मंगेश दादा शिंदे, श्री मनोज दादा घोरपडे यांच्या समवेत छायाचित्र. सातारा जिल्ह्यातील एक प्रसन्नता, उप उपक्रमशीलता, प्रयोगशीलता जपणारी शाळा ही केंद्र शाळा कोडोली सातारा. ज्ञानाची पूजा करतो आदरणीयांच्या हस्ते.
तो घोडा जो आहे वाढला पाहिजे, यासाठी हा जो काही उपक्रम सुरू केलेला आहे हा राज्यभर आज पहिली पहिला दिवस शाळेचा सगळ्या लोकप्रतिनिधींनी विद्यार्थ्यांचं स्वागत करून पहिला दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि त्याला खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद चांगला मिळतोय. विद्यार्थ्यांमध्ये देखील आज बघा, आज आनंदाची लहर आहे, समाधान आहे, शिक्षकांमध्ये तसाच उत्साह आहे आणि पालकांमध्ये देखील तसाच उत्साह आहे.
तुमचा अनुभव कसा होता?
मी विद्यार्थ्यांशी तिकडे इंटरॅक्शन केलं आणि करत असताना मुलांमध्ये देखील कसं आहे, मुलांची भीती निघाली पाहिजे आणि त्यामुळे मी त्यांना सांगितलं टेन्शन घेऊ नका बिलकुल. आणि ते मग बोलू लागले मुलं की बाबा आम्हाला हे व्हायचं आहे, आम्हाला हे व्हायचं आहे, वेगवेगळ्या कोणाला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, कोणाला पोलीस व्हायचं आहे, कोणाला सैन्यात जायचं आहे, कोणाला नेता व्हायचं आहे, हे सगळे सांगू लागले, बोलू लागले. कारण का होऊ शकत नाही? एक मी देखील सर्वसामान्य नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकून या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकलो, तर ही या मुलांमधला कोणी होऊ शकतो, कोणी मंत्री होऊ शकतो, कोणी शास्त्रज्ञ होऊ शकतो, कोणी डॉक्टर होऊ शकतो, इंजिनियर होऊ शकतो. आणि शाळा एकोणीसशे चारची आहे. आणि मी मगाशी उदाहरणं सांगितली की राष्ट्रपती महोदया आणि अब्दुल कलामजी, त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी पण एक सर्वसामान्य कुटुंबातून पुढं आले आणि देशाचे प्रधानमंत्री. त्यामुळे शिक्षण हे किती आवश्यक आहे आणि ते शिकलं पाहिजे. म्हणून बाबासाहेब म्हणायचे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आणि त्यामुळे शिकून सवरून या सर्वसामान्य कुटुंबातली मुलं उद्या बघा या शाळेतले अनेक विद्यार्थी मोठमोठ्या क्षेत्रात काम करत असतील, आणखी पुढे या मोठमोठ्या क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये, सामाजिक, राजकीय अनेक क्षेत्रात ही मुलं मोठी होतील, यासाठीच मी त्यांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. आणि म्हणून जिल्हा परिषद शाळा, नगरपालिकेच्या शाळा, शासकीय ज्या शाळा आहेत या शाळांचं देखील यामुळे अपग्रेडेशन होतं.
वातावरण बदलतंय. आज मॉडेल स्कूल देखील एक स्मार्ट शाळा त्या देखील या सातारा जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत. त्याचा रेप्लिका सगळीकडे होती आणि आपले मंत्री दादा भुसे यांनी खरोखरच म्हणजे अगदी मनापासून या शिक्षणाला आणि शिक्षण विभागाला खूप महत्त्व दिलेलं आहे. अगदी ते अगदी शिक्षकासारखेच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. आणि नक्की मला यापूर्वी देखील जे आमचे मंत्री होते त्यांनी देखील अनेक योजना सुरू केल्या. त्यामुळे या योजना आहेत ज्याच्या माध्यमातून शिक्षणाचा दर्जा उंचावेल, या शासकीय शाळा ज्या आहेत त्याचा पटसंख्या वाढेल आणि गोडी लागेल, गोडी जी शिक्षणाची ओढ आहे ती वाढेल.
साहेब, तुमच्या शाळेतला पहिलाचा दिवस आठवतोय का? पहिला शाळेचा दिवस तुमचा कसा होता, काय त्याच्याबद्दल काय सांगाल?
तेव्हा मी सांगितलं ना की पहिला दिवस थोडासा अरे आता शाळा सुट्टी संपली, आता आपली शाळा चालू झाली, पण मग शाळेत एकदा गेलो आपण, मित्र भेटले, अभ्यास सुरू झाला की मग काय टेन्शन काय आपलं.